नगर शहरातील एसा सभासदांसाठी मेडिटेशनवर कार्यशाळा संपन्न झाली आहे. संपत्तीपेक्षा मनशांती जास्त आवश्यक असून चांगले विचार आणि आचरणाच्या माध्यमातून आपण हे साध्य करू शकतो. इंजिनियर हा समाजात एक चांगला आणि महत्त्वाचा घटक असून मेडिटेशनच्या माध्यमातून त्यांनी आपलं स्वास्थ्य उत्तम ठेवल्यास चांगल्या शहराची निर्मिती करतील आणि त्याद्वारे एक सदृढ समाजाची निर्मिती होण्यास मदत होते. मेडिटेशन ही भारत देशानं जगाला दिलेली देणगी आहे. त्यातून मन शांत होतं, वाद कमी होतात, सामाजिक स्तरावर एकता निर्माण होण्यास मदत होत असून त्याचीच आज गरज आहे, असं प्रतिपादन इंजिनियर राजयोगी दशरथजी यांनी केलं. Architect Engineer and Surveyors Association Ahilyanagar, Polad Steel Jalna आणि ब्रह्मकुमारीज अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने Empowerment of Engineers for Better Society through Meditation या मार्गदर्शनपर सेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुणे ब्रह्मकुमारी सेंटरचे इंजिनियर राजयोगी दशरथजी बोलत होते. यावेळी एसाचे अध्यक्ष आदिनाथ दहिफळे, पोलाद स्टीलचे सुशांत गव्हाणे, आदेश गुंगे तसेच एसा संस्था सचिव अभिजित देवी, अनिल आवटी, रत्नाकर कुलकर्णी, आदिनाथ घुले, राजेंद्र गवळी, प्रदीप तांदळे, अनवर शेख, संतोष खांडेकर, विजय पादीर, सतीश कांबळे, SU Khan, Vinayak Maid, Ajinkya Balte, Bhagwan Gaikwad, Dinesh Yewale आणि सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अहिल्यानगर सेंटरच्या मुख्य राजेश्वरी दिदी यांनी उपस्थितांचं स्वागत करीत नगरमधील सेंटर आणि त्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची आणि सामाजिक कामांची माहिती सर्वांना दिली. पोलाद स्टील प्रायोजित नॉलेज सिरीज अंतर्गत या उपक्रमात राजयोगी दशरथ सरांनी इंजिनियर्स, आर्किटेक्ट तसेच सर्व्हियर्स यांनी रोजच्या कामाच्या तणावातून मनशांतीकरिता दिवसातून आपल्या स्वतःसाठी एक तास वेळ ध्यान आणि मेडिटेशनसाठी देण्याची गरज असल्याचं नमूद केलं. यावेळी बोलताना राजयोगिनी सुनंदा दिदी यांनी अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजांपैकी निवारा देण्याचं, बनवण्याचं महत्त्वाचं काम आर्किटेक्ट, इंजिनियर्स करत असून त्याचं मानसिक आरोग्य चांगलं असेल तर चांगल्या वस्तूंची, चांगल्या वास्तूची निर्मिती होऊ शकेल. त्यासाठी आपल्यासाठी रोज वेळ देऊन मेडिटेशन करण्याचं आवाहन केलं. उपस्थितांकडून गायडेड मेडिटेशन करून घेतलं. तर संस्था अध्यक्ष आदिनाथ दहिफळे यांनी ब्रह्मकुमारी परिवाराच्या अनेक तालुके आणि जिल्ह्यात शाखा असून अनेक नागरिक या अंतर्गत होणाऱ्या उपक्रमाच्या माध्यमातून जोडले जात असल्याचं नमूद करून संस्था सभासदांनी मेडिटेशन कार्यशाळेत सहभागी होत मनशांतीसाठी सोपा मार्ग स्वीकारण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ब्रह्मकुमारीज अहिल्यानगर सेंटरच्या सुवर्णा दिदी यांनी केलं. तर एसा सचिव अभिजित देवी यांनी उपस्थित संस्था सभासद आणि नगरकरांचे आभार मानले. Bureau report, news today 24.